आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
देणार नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे शिंदे फडणवीस अजित पवाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे शिंदे फडणवीस अजित पवाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की आई राजा सदानंदीचा
लाख मराठा. जय. जय. जय.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा.
लाख मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा, छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा आगे बढ़ो.
लाख मराठा. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा. लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे.
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे.
एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा.
लाख मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अरे या सरकारला जाग येते का नाही? एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा.
लाख मराठा. लाख मराठा. जय. लाख मराठा. लाख मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
सगळ्या स्वराचा आदेश मिळालाच सगळ्या स्वराचा आदेश सगळ्या स्वराचा आदेश सगळ्या स्वराचा आदेश कोण आता देत नाही?
पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सरसकट मराठा आरक्षण, सरसकट मराठा आरक्षण.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे अजित पवार फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे बेजबाबदार एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. आम्ही तुम्हाला 5 वाजेपर्यंत वेळ देतोय. 5 वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या तर आम्ही 5 जण इथनं उडी टाकून आमचा जीव देणार. त्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस राहतील जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे.
लोकशाहीच्या मार्गानं 3-4 वेळेस आमचं उपोषण झालं. आम्ही मागण्या केलं, त्यांच्या मागण्या होत्या त्या आम्ही मागण्या केल्या. आमच्यावर आणि कुण्या मागे नाही तर आम्हाला कुठलाही सगळ्या स्वरात मराठा आरक्षण मिळालं नाही. आम्हाला सरसकट मराठा आरक्षण मिळालं नाही. आमच्या जरांगे पाटलाची तब्येत बिघडलेली आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही 5 इथं उड्या मारून आत्मदहन करणार. त्याची जिम्मेदारी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारने घ्यायची.
आम्हाला कोणत्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये आम्हाला कोणताही गैरकृत्य करायला एकनाथ शिंदे फडणवीस सरकारने भाग पाडू नये. आमच्या मागण्या मान्य कराव्यात. मनोज दादांच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर आम्ही देखील तरुण पिढी आमच्या जीवाचं बरं वाईट करायला पुढे मागं बघणार नाही, हे या सरकारने लक्षात घ्यावं. आणि आम्ही इथं जे आलोय हे फक्त आणि फक्त कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला वेठीस धरण्यासाठी नाही, तर या राज्य सरकारला असणाऱ्या फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारला दाखवण्यासाठी आम्हाला हे करणं भाग पडतंय. आणि जर आमच्या तरुण पिढीचा जर जीव गेला तर याला फक्त आणि फक्त जबाबदार हे तीन चाकी सरकार चालणारं सरकार असेल. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हे गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
हे गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्या स्वराचा आदेश, सगळ्या स्वराचा आदेश.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
5 वाजेपर्यंत आम्ही वेळ देतोय. 5 वाजेपर्यंत आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही सगळेजण तिथनं उड्या टाकून आत्मदहन करणार. त्याला जिम्मेदार सरकार एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राहतील.
अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
अरे वेळ मागता किती वेळ द्यायचा? आमचा माणूस मेल्यानंतर वेळ घेता का? एक मराठा, एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा,
एक मराठा, एक मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. जरांगे पाटील तुम
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
माझी प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपा करून सरकारला या गोष्टीचं गांभीर्याने सांगावं आणि अंमलबजावणी लवकरात लवकर काढलेल्या आदेशाची अंमलबजावणी करावी, ही आमची नम्र विनंती आहे.
नाही नाही, अरे आमचा दादा मरायला तिथं. नाही नाही नाही, आम्ही मेल म्हणजे काय? आमचा लाखाचा पोषण मारायला लागलाय, त्याच्या जीवाची काळजी सरकारला नाही का? आमच्या दादाच्या जीवाची काळजी सरकारला नाही का? आमचा दादा 5 दिवस बिगर राहणं पाण्यात उपाशी आहे. नाही, त्याची काळजी नाही का? आम्ही अजिबात हटणार नाही मागं. 5 वाजेपर्यंत वेळ देतोय. 5 वाजेपर्यंत जर आमचं उपोषण मिटलं, आंदोलन मिटलं तर आम्ही इथं उड्या टाकून आमचा जीव देणार आहे. अजिबात नाही. आमचा आमचा राजा तिथं मारायला लागलाय बिगर अन्न पाण्याचा. आम्हाला पण जीवाची काळजी नाही, परवा नाही आम्हाला.
माझा झेंड्याचा विषय चालू आहे.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
माननीय जरांगे दादा 5 दिवस झालं उपोषण करायला बसल्या तर अन्न नाही, पाणी नाही, त्यांची प्रकृती आता बिघडले. आता आमच्या फक्त दोन तीनच मागण्या होत्या. सगळे सोयऱ्याचा आदेश काढा, आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या. परंतु अद्यापर्यंत ह्या सरकारने आमच्याकडून वेळ मागूपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचा सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला नाही, आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही जरांगे पाटलाची तब्येत बिघडल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर चाललोय. आम्ही त्यांना 5 वाजेपर्यंत वेळ देतोय. 5 वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही 5 जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे राहतील, याची दखल घ्यावी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,